गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारचं धोरण शेतकरी विरोधी आणि उद्योगपती धार्जिणं आहे. शिवाय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार नीतीनं देशातील उद्योग व्यवसाय अडचणीत आलेत. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात तेरा ऑगस्ट रोजी भूमी हक्क आंदोलन होणार आहे. देशभर ट्रॅक्टर मार्च काढून केंद्र सरकारचा निषेध केला जाईल, अशी माहिती संयुक्त किसान मोर्चाचे बाबूराव कदम आणि प्राध्यापक सुभाष जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अमेरिकेच्या व्यापार नीतीमुळे देशभरातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे. किमान हमीभावाचा कायदा अजूनही संमत केला जात नाही. केंद्र सरकारचं धोरण शेतकरी विरोधी आहे. आता दहा वर्ष जुने ट्रॅक्टर स्क्रॅप केले जाणार आहेत. विजेचं खाजगीकरण करण्याचा प्रयत्न होतोय. जनसुरक्षा कायदा रेटला जातोय. शक्तीपीठ महामार्गाचा घाट घालून शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या जात आहेत. तर राष्ट्रीय सहकार धोरणातून शेतकऱ्यांची मालमत्ता उद्योगपतींच्या हातात देण्याचा डाव आहे. वन्य प्राण्यांकडून हल्ले होऊनही शेतकरी आणि आदिवासींना नुकसान भरपाई दिली जात नाही. एकूणच सरकारच्या धोरणाविरोधात तेरा ऑगस्ट रोजी देशभर कॉर्पोरेट भारत छोडो या अभियानाअंतर्गत भूमी हक्क आंदोलन केलं जाणार आहे. त्या दिवशी देशभर ट्रॅक्टर मार्च काढून केंद्र सरकारचा निषेध केला जाणार आहे, अशी माहिती बाबुराव कदम, प्राध्यापक सुभाष जाधव, बाबासाहेब देवकर यांनी दिली. पत्रकार परिषदेला अमोल नाईक, सागर कोंडेकर, वाय एन पाटील उपस्थित होते.